नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला, Nandini's Recipeमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो चला आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे बघा, हे वडे म्हणतात याला. तर हे वडे मी हाताने तोडले आहे स्वतःनी. तर याला काही लोक सांडगे म्हणतात आणि काही आपले लोक वडे म्हणतात. तर हे हाताने तोडलेले वडे, तर ह्या वड्याची भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. असे छान असे वडे. तर हे वडे उन्हाळ्यात असे बनवले जातात. तीन डाळी मिक्स करून, मुगाची, हरभऱ्याची आणि कोणी थोडी उडदाची टाकतं आणि मठाची, अशा 3-4 डाळी मिक्स करून असे हे वडे बनवले जातात. मग हे वडे मिक्सरमध्ये दळून त्या डाळी त्याच्यात लसूण, मीठ आणि मिरची थोडीशी टाकून असं ते बनवून त्याचे हे वडे हाताने तोडून वाळवले जातात. तर आता त्या वड्यांची भाजी मी बनवत आहे. मी स्वतः पहा कसे वडे तोडलेले आहे. तर ह्या वड्याची भाजी पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस उन्हाळ्यात हे बनवून ठेवल्या जातात कुरडया, वडे, शेवया. तर पावसाळ्यात जर आपल्या झटपट काही नसलं भाजीला तर पटकन वड्याची भाजी आपण करून खातो, असं बी करून खातो. तर आज ह्या वड्याची भाजी कशी बनवत आहे तर मैत्रिणींनो ती वड्याची भाजी मी तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, वडे हे भाजून घेणार आहोत तव्यावर. हा बघा आपण तवा ठेवलेला आहे. तर आता तव्यावर हे ना प्रथम तेल टाकायचं. हे बघा असं तेल टाकायचं थोडंसं आणि त्याच्यावर हे वडे आपण टाकणार आहोत. आता हे वडे आपण खरपूस असे छान काळसर भाजणार आहोत. म्हणजे चांगले जर वडे भाजले तर लवकर शिजता बी आणि खायला बी खमंग असे छान लागतात. वड्याची भाजी खायला बी चांगली लागते. तर तुम्हाला काय सांगू, ह्या वड्यांची अशी भाजी बनते तर मटणाच्या भाजीला मागं सर म्हणते अशी वड्यांची भाजी बनते. कोणी काळ्या मसाल्याचे करतात तर कोणी पिवळ्या मसाल्याचे करतात. तर आपण पिवळ्या मसाल्याची वड्याची भाजी बनवणार आहोत. तर ती कशी बनवता मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सर्वात प्रथम आपले वडे चांगले असे आपण भाजून घेणार आहोत. भाजीचे वडे असे काळे डाग पडूस तर म्हणजे खरपूस. तर हे वडे असे खरपूस भाजले ना तर तेवढी टेस्ट येते आणि शिजता बी लवकर आणि खायला बी चांगले लागतात. तर पावसाळ्यात बी बनवतात, कोणी जेव्हा बनवलं, जेव्हा लागली वड्याची भाजी आवडली तेव्हा बनवतात. भाजीला काही नसलं बनवा आज वड्याची भाजी तर बनवतात. लगन सराईमध्ये पहिले वडे तोडले जातात आणि मगच लग्नाचा मुहूर्त पकडला जातो. वडे, कुडाया, शेवया केल्या जातात. तर त्याच पद्धतीने पहिले वडे तोडतात. तर आज तशा वड्या, त्या वड्यांची भाजी आपण बनवत आहे. हे लग्नासाठी वडे तोडले होते आणि त्या वड्यांची भाजी मी बनवून तुम्हाला खायला हे तुम्हाला दाखवत आहे, सॉरी. तर बघा हे कसे भाजताय.
तर बघा असे लाल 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 चटक आणि थोडे खरपूस भाजले आहे. तर मैत्रिणींनो, वड्याची भाजी कशी बनवल्या जाते, तर काळ्या मसाल्याची बी बनवतात, पिवळ्या मसाल्याची बी बनवतात. तर आता मैत्रिणी हे वडे आपले चांगले असे खरपूस भाजले. हे बघा लाल लाल लालसर झालेले आहे, मस्त असे छान खरपूस भाजले. तर आता वडे आपण काढून घेणार आहोत. आता सर्वात प्रथम वडे काढून घेऊ. हे बघा मस्त असे छान हे बघा भाजले. तर आता हे वडे काढून घेत आहे. तर हे बघा मैत्रिणी, खरपूस असे लालसर वडे असे छान भाजून घेतले हे बघा. तर ह्या पद्धतीने तुम्ही बी असे वडे भाजून घ्यायचे. आणि आता त्याच्यासाठी काय काय लागतंय ते मी तुम्हाला दाखवते. वड्याच्या भाजीसाठी आपण काय टाकणार आहोत तर हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणी, वड्याच्या भाजीसाठी प्रथम घेतलेले आपण बारीक चिरून कोथिंबीर आणि हा थोडासा लसण ठेचून घेतलेला आहे आणि कांदा चिरून घेतलेला आहे, हा कढीपत्ता, हे लाल तिखट, मीठ आणि हळद. हे बघा हे साहित्य वड्याच्या भाजीला लागतंय. तर हे साहित्य वड्याच्या भाजीला लागत आहे. तर आता वड्याची भाजी कशी बनवत आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण बघू वड्याची भाजी. हे बघा मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपण तेल टाकलेलं आहे. आता आपण टाकणार आहे कढीपत्ता. तर हा बघा कढीपत्त्याचा तडतड असा तडका बसलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्त्यावर टाकणारे लसण, लसणचा बी असा खुशबूदार म्हणजे खुशबूदार असा छान असा तडका बसलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण टाकणार आहे कांदा. आता आपण कांदा टाकलेला आहे. आता कांदा आणि हे बघा असं छान असं चांगलं नरम होऊन द्यायचं, म्हणजे कांदा चांगला शिजून द्यायचा आणि चांगला असा मस्त तडका होऊन द्यायचा. आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे परत करायलाच, आता परत याच्यात आपण टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर, म्हणजे त्याचा बी छान असा तडका आणि घमघमाट असा सुटतो. तर इतका सुंदर श्वास हे सुटतं. आता आपण टाकणार आहे लाल तिखट, त्याच्यानंतर टाकणार आहे थोडी हळद, त्याच्यानंतर टाकणार आहे आपण मीठ. आता हे सगळं असं छान असं हलवून घेणार आहे.
आता ह्यो पाकिती छान असा तडका बसलेला आहे मैत्रिणींनो. हे बघा, आता याच्यावर आपण काय सोडणार आहोत, हे वडे. आता हे वडे असे छान असे परतून आणि चांगले असे हलवून घेणार आहोत त्या तडक्यामध्ये. आता पिवळ्या मसाल्याचे वडे आपले, वड्याची भाजी म्हणजे सांडग्याची भाजी. आता आपण या सांडग्याच्या भाजीमध्ये वरून ओतणार आहोत पाणी. आता हे पाणी टाकलेलं आहे मैत्रिणींनो. आता चवीनुसार मीठ बी टाकलं आहे, पाणी टाकलं आहे, हळद टाकले, लाल तिखट टाकलेलं आहे आणि कढीपत्ता. आता आपण त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर पुन्हा टाकणार आहोत. आता आपण छान असं मंद आचा छान असं उकळी येऊपर्यंत आचार याच्यावर ठेवणार आहोत गॅसवर. आता हे उकळी येऊपर्यंत गॅसवर ठेवणार आहोत झाकून. नंतर आपण मंद गॅस करणार आहोत. तर चला मैत्रिणी, मी आता याच्यावर झाकण ठेवत आहे. तर ह्या बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने वड्याची भाजी बनवायची. खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. तर आज आपली साधी सोपी उन्हाळ्यात बनवलेले वडे, वड्याची भाजी, तर आता ही कशी तयार करते ही मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता चला झाकण ठेवत आहे. तर चला मैत्रिणी, आता आपण झाकण काढून बघूया आपले वड्याची भाजी कशी झालेली आहे. तर हे बघा मैत्रिणी, वड्याची भाजी अशी छान अशी शिजली आहे. अजून थोडी शिजायची बाकी आहे थोडीशी. तर हे बघा असे वडे, वडे म्हणजे काही ठिकाणी वड्याला सांडगे म्हणतात, पण आपल्याकडे वैशिष्ट्य म्हणजे वडेच बोलता. लगन सराईमध्ये उन्हाळ्यामध्ये पहिले वडे बनवलेच जातात आपल्या इकडं. तर आता त्या वड्याची भाजी मी छान अशी बनवलेली आहे. तर मैत्रिणी, मटणाला काय करता आणि दुसऱ्या भाजीला इतकी छान टेस्ट लागते या वड्यांची. पोळीबरोबर बिन ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतात खायला. तर बघा ह्या पद्धतीने आपली वड्याची भाजी बनत आहे. घमघमाट सुटलेला आहे, असं वाटतं किती खावा. तर मैत्रिणी, जीव लावून भाज्या केल्या ना तर माणूस पोटभर खातं, नाहीतर मग काय केल्या केल्या तर काही खाऊ वाटत नाही. तर हे बघा ह्या पद्धतीने वड्याची भाजी तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा आपली वड्याची भाजी म्हणजे वड्याची भाजी अशी छान पद्धतीची आता ही तयार झालेली आहे. थोडेसे वडे आपले अजून बाकी आहे, थोडीशी जायची. तर चला आपण परत झाकण ठेवूया.
चला आता आपण झाकण ठेवू. बघा किती छान वड्याची भाजी झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही वडे बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रीण, किती छान अशी वड्याची भाजी आपली तयार झालेली आहे. बघा, असं वाटतं किती खावा. हे बघा किती छान अशी. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर पुढची रेसिपी मैत्रीण मी लवकरात लवकर घेऊन येत आहे दुसरी. झणझणीत आणि चमचमीत तोंडाला चव वाढवणारे वडे आज आपण बनवले आहे. हे बघा मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. लवकरात दुसरी पोस्ट उद्या मी घेऊन येत आहे. तर व पूर्ण व्हिडिओ बघा आणि या पद्धतीने बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.